हॅलो फॅमिली, आज आहे शुक्रवार. आणलं होतं मस्त मटण. तर इकडे आता फ्रायची तयारी चालू आहे. इकडे बघू शकता एवढा एकदम थोडासा रस्सा बनवलाय, जास्त काही नाही, कारण नितीन म्हणे मस्त असा पातळ रस्सा बनव म्हणे, प्यायला फिक्का, जास्त तिखट वगैरे नाही. आणि वाटण तयार होतं फ्रीजमध्ये. एक्स्ट्रा वाटण झालं की मी असं डब्यात काढून आहे ना फ्रीजरमध्ये ठेवते, की जेणेकरून आपल्याला पुन्हा त्याचा यूज होऊ शकतो. तर इकडे झालाय आपला तिखट रस्सा मस्त पिण्यासाठी तयार. इकडे होतीये फ्रायची तयारी. आणि बघू शकता इथे आपलं मटण बॉईल करून ठेवलंय. तर मस्त असं मटण आणलं होतं, बोकडाचं मटण. फ्रायची तयारी चालू आहे आपली. बघू शकता आता कांदा चांगला फ्राय झालाय. आता आपल्याला हे जे वाटण आहे ना ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. वाटणामध्ये आहे काळा मसाला, म्हणजे आपलं कांदा, खोबरं आणि धने, त्यानंतर आलं लसूण, कोथिंबीर, असं जे वाटण आपण करतो ना भाजीसाठी ते असं छान पद्धतीने केलेलं आहे. कांदा खोबरं भाजून वाटून, हे थोडक्यात आपलं काळं वाटण, असं काळं वाटण केलेलं आहे. तर असं सुक्कं आहे ना आपल्याला मस्त बनवायचं आहे फ्राय चपातीसोबत खायला. बघू शकता जास्त ग्रेव्ही नाही करत मी, एकदम थोडंसं बनवायचं आहे, कारण उद्या शनिवार आहे ना, तर आत्ताच्या पुरतं बनवायचं. त्याच्यामध्ये हे लाल मसाला माझा जो मी वर्षाचा करून ठेवते तो, आणि थोडंसं आपल्याला टाकायचं आहे सवाईचा काळा मसाला. हा मसाला फार छान असतो बरं का मटणाच्या भाजीमध्ये, यांनी ना असं छान टेस्ट येते एक प्रकारची. असा हा आपला सवाईचा काळा मसाला तुम्ही वापरा, अगदीच मटणाला वापरला पाहिजे असं काही नाही बरं का. काय म्हणतात ना, मसाला वांग, आपण काळ्या शेवग्याच्या शेंगा बनवतो, मसाला वांग बनवतो, सगळ्यासाठी एकदम बेस्ट आहे. आता बघू शकता किती छान पद्धतीने फ्राय झालाय मसाला आपला. आणि आता आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ असं मसाल्यामध्येच टाकलं ना की अगदी सगळ्या पीसेसला व्यवस्थित लागतं मटणाच्या. आपण जर मटण टाकून वरून मीठ टाकलं ना मग ते ना लागत नाही, कुठे लागतं कुठे नाही, मग ते खारट वगैरे लागू शकतं. बघू शकता आता मस्त असा फ्रायचा आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपलं मटण आहे ना हे जे आता सुक्का आपण त्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही या पद्धतीने करा, खा, एकदम मस्त असं तयार होतं मटण. कुणा कुणाला आवडतं कमेंट करा बरं का, नक्की कमेंट करा, चॅनलला फॉलो करा.
आणि आज आहे आमच्याकडे मटणाचा बेत, सुक्क रस्सा, त्यानंतर त्याबरोबर मी स्पेशल असा फिक्क्या पाण्याचा जे स्टॉक उरतं ना, पाणी मटणाचं उरतं ना मटण केल्यानंतर, त्या स्टॉकचा राईस बनवणार आहे. तोही खूप छान लागतो. मस्त असा इंद्रायणीचा राईस स्टॉकमध्ये. हे बघा, हे जे स्टॉक उरतं ना आपलं, म्हणजे हे जे मटणाचं फिक्कं पाणी उरतं ना सूप, त्याच्यामध्येच राईस बनवायचा, थोडंसं तूप जिरे वगैरे टाकून. येस, बघू शकता कसलं भारी झालंय ना, एकदम एकदम झणझणीत मस्त. आता मस्त मटण तर आपलं एकदम सॉफ्ट शिजलेलं आहे. आता वरनं कोथिंबीर टाकायची आणि मस्त चपाती, कांदा लिंबू, किंवा तुम्ही भाकरीसोबत खात असाल तर भाकरीसोबत खा. मी एकत्र पण बनवते बरं का, म्हणजे भाजी माझे पहिले व्हिडिओ आहेत की ज्याच्यामध्ये मी भाजी बनवलेली आहे, तर त्यात पण बनवते. पण आज आम्हाला मूड झाला होता असं सुक्कं खाण्याचा. आणि बघू शकता असं सुक्कं आहे ना, चपातीबरोबर एक नंबर लागतं. आणि जर आपल्याला फुरका मारायचा रश्श्याचा तर मग आपलं हे तयार आहे. हे थोडंसंच केलेलं आहे मी. चलो मग आता कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा मस्त एक पाच मिनिटानंतर आहे ना छान असं त्याला तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला, मसाल्याला, आणि तयार झालाय आपला मटण मसाला, ज्यावर आता टाकून घेऊया भरपूर अशी कोथिंबीर. कारण आहे ना मला ना मटण म्हटलं तर लिंबू कोथिंबीर हे आयटम आहे ना जरा जास्त लागतात. आता थोडीशी आहे ना या रश्श्यामध्ये पण टाकून घेऊया. जो आपण असं पिण्यासाठी बनवलाय ना मस्त, त्याच्यामध्ये पण टाकून घेतलंय. येस, आणि आता भात करून घेणार आहे, मग होईल आपल्या जेवणाची तयारी. या सगळेजण मटण खाण्यासाठी, कुणाकुणाला मटण आवडतं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा कसलं भारी दिसतंय ना, खाऊ वाटतंय ना? तर लवकर हा चान्स तुम्हाला येणार आहे आणि ती एक खुशखबरी आहे, ती एक सरप्राईज आहे. तर ते काय आहे हेही तुम्हाला लवकरच सांगण्यात येईल. तोपर्यंत wait on wait and watch आणि पटकन फॉलो करून घ्या.